विद्यार्थी मित्रांनो, दहावा वर्ग स्टेट बोर्ड सेमी इंग्लिश आणि फुल इंग्लिशचा बोर्ड एक्झामचा Time Table जाहीर झालेला आहे आणि हा Time Table मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा Time Table होणार आहे आणि हा Time Table पूर्ण बघून घ्या. या Time टेबलच्या अनुषंगानं तुमच्या बऱ्याच काही गोष्टी लक्षात येणार आहे, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, वीस फरवरीपासून आपली ही Board Exam सुरू होणार आहे. मित्रांनो, वीस फरवरीपासून Board Exam कोणाची सुरू होणार आहे? जे विद्यार्थी वीस फरवरीपासून जे विद्यार्थी सेमी इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी आहेत त्यांचा पहिला पेपर हा वीस फरवरीला अकरा ते दोन या वेळामध्ये होणार आहे. इथं लक्षात घ्या, अकरा ते दोन या वेळामध्ये पहिला पेपर होणार आहे आणि पहिला पेपर मराठी हा होणार आहे सेमी इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांचा. हे लक्षात घ्या, पहिला पेपर. त्यानंतर बघूया, पुढे जाऊया. पुढे जर लक्षात घेतलं, एकवीसला कोणताही पेपर आपल्या विद्यार्थ्यांचा नाही आहे. मग आता आपण तेवीस फरवरीला आल्यानंतर इथं लक्षात येईल की फुल इंग्लिश मीडियमचे जे विद्यार्थी आहेत त्या फुल इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांचा तेवीस तारखेला अकरा ते दोन या वेळामध्ये मराठी हा पेपर होणार आहे. मराठी हा पेपर अकरा ते दोन या वेळामध्ये होणार आहे फुल इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांचा. थोडं पुढे गेलोय, पुढे गेल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल, म्हणजे एक गोष्ट की फुल इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांचा पेपर हा पेपर त्यांचा तेवीस तारखेपासून सुरू होत आहे, तेवीस फरवरीपासून, आणि वीस फरवरीपासून सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांचा पेपर सुरू होत आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा, पंचवीस फरवरीला विद्यार्थ्यांचा संस्कृत हा पेपर होतोय. संस्कृत संस्कृत फुल हा पेपर अकरा ते दोन या वेळामध्ये होणार आहे आणि संस्कृत हा हा जो पेपर आहे हा पेपर तीन ते पाच या वेळात होणार आहे. म्हणजे ज्यांचा हाफ संस्कृत आहे हे लक्षात घ्या. ज्यांचं कंपोजिट लँग्वेज संस्कृत आहे, संस्कृत चाळीस मार्कांचा आहे, त्यांचा पेपर तीन ते पाच होणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचा पेपर संस्कृत संपूर्ण आहे, संस्कृत संपूर्ण, त्या विद्यार्थ्यांचा पेपर अकरा ते दोन या वेळात होणार आहे. Time Table काळजीपूर्वक बघणं गरजेचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं पुढे आपण गेल्यानंतर इथं सत्तावीस फरवरीला सगळ्यात महत्त्वाचं, ज्या विद्यार्थी सेमी इंग्लिश आणि जे विद्यार्थी फुल इंग्लिशचे आहेत त्या दोन्ही विद्यार्थ्यांचा इंग्लिश हा विषयाचा पेपर होणार आहे आणि तो अकरा ते दोन या टाइममध्ये होणार आहे. दोन्ही इंग्लिश हायर आणि इंग्लिश लोअर दोन्ही पेपर्स म्हणजे सेमी इंग्लिश आणि फुल इंग्लिशच्या विद्यार्थ्यांचे पेपर सत्तावीस फरवरीला होणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. म्हणजे एक गोष्ट अधिक एक महत्त्वाची आहे की जे विद्यार्थी सेमी इंग्लिश मीडियमचे आहेत आणि ज्यांचा हिंदी हा विषय असेल त्या विद्यार्थ्यांचा पेपर वीस फरवरीला झाल्यानंतर इंग्लिश हा विषयाचा पेपर डायरेक्ट सत्तावीस फरवरीला आहे, म्हणजे त्यांना जवळपास सात दिवसांच्या सुट्ट्या मिळणार आहेत. ही महत्त्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, चला आपण पुढे जाऊया. त्यानंतर आपण पुढे आल्यानंतर आपलं असं लक्षात येईल की चार मार्चला हिंदी हाफ आणि हिंदी फुल, कंपोजिट लँग्वेज हिंदी आणि हिंदी संपूर्ण या विद्यार्थ्यांचा पेपर चार मार्चला राहणार आहे आणि वेळ मात्र सारखीच देण्यात आलेली आहे, अकरा वाजताची वेळ सुरू होण्याची.
ठीक आहे, एवढे लक्षात घ्यायचं आहे. चला पुढे जाऊया. पुढे गेल्यानंतर इथं लक्षात येईल की सहा मार्चला मॅथमॅटिक्स वन हा पेपर राहणार आहे, म्हणजे गणित एक म्हणजे मॅथ्स वन हा पेपर सहा मार्चला आहे. म्हणजेच हिंदी ज्या विद्यार्थ्यांचं असेल त्यांच्यामध्ये त्यांना दोन दिवसाच्या सुट्ट्या मिळालेल्या आहेत आणि संस्कृत असेल त्यांना काही बऱ्याच दिवसाच्या सुट्ट्या इथं मिळालेल्या आहेत. म्हणजे समजा सत्तावीस तारखेपासून जर सहा तारखेपर्यंत पकडलं तर जवळपास सहा दिवसाच्या सुट्ट्या संस्कृत या विषयाच्या विद्यार्थ्यांना मिळालेल्या आहेत. चला आपण पुढे जाऊया. तर यामध्ये आता पुन्हा नऊ मार्च, नऊ मार्चला आपल्याला मॅथमॅटिक्स टू म्हणजेच काय तर नऊ मार्चला मॅथ्स टू म्हणजे जॉमेट्रीचा पेपर राहणार आहे. त्यानंतर वेनसडे म्हणजे बुधवारला अकरा मार्चला सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा पेपर राहणार आहे. दोन दिवसाची लगभग सुट्टी आहे, तर सायन्स वन हा पेपर होणार आहे. त्यानंतर पुढे जाऊया. पुढे तेरा मार्चला, तेरा मार्चला सायन्स टूचा पेपर होणार आहे, विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन. ठीक आहे. त्याच्यानंतर सोळा मार्चला, इथं लक्षात घ्या, सोळा मार्चला आपला पेपर सामाजिक शास्त्र म्हणजे हिस्ट्री अँड पॉलिटिकल सायन्स, इतिहास आणि राज्यशास्त्र या विषयाचा पेपर होणार आहे आणि वेळ अकरा ते एक अशी ठेवण्यात आलेली आहे. दोन तासाचा पेपर आहे. आणि सगळ्यात शेवटचा पेपर आपला अठरा मार्चला होणार आहे मित्रांनो, सोशल सायन्स पार्ट टू म्हणजे जॉग्रफी या विषयाचा, म्हणजे ज्याला आपण भूगोल असं म्हणतो, अकरा ते एक अशी वेळ ठेवण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने आपला बोर्डाचा टाइम टेबल आहे, अतिशय छान आहे. याच्यानुसार तुम्हाला तुमचे प्लॅनिंग करता येईल आणि यासाठी काही वेगळे चार्ट सुद्धा genius learning program private limited सगळ्या विद्यार्थ्यांना देणार आहे. मित्रांनो, जिनियस लर्निंग प्रोग्रामच्या मदतीनं अभ्यास अतिशय सोयीचा सोपी होतोय. त्याच्या सातत्यानं सातत्यानं राहा, अपडेट राहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर सातत्यानं व्हिडिओच्या माध्यमानं अपडेट ठेवा. तुम्हाला सगळ्या गोष्टीचे अपडेट मिळणार आहे. कोणत्या विषयाचा अभ्यास कसा करावा याचं सुद्धा नॉलेज मिळणार आहे. तुमच्या परीक्षेकरता संपूर्ण जिनियस परिवारातर्फे तुम्हाला best of efforts. Thank you.